हाय नमस्कार, मी आत्ताच कामावरून आलेली आहे आणि आज झालेला आहे माझा पेमेंट. तर आणि इथं ना कालपासून पिल्लूची काही तब्येत बरी नाही आहे, त्याला कालपासून खूप असा ताप आहे. आणि सकाळी ना जेवायला बनवलं पण त्यांनी काही जेवण केलं नाही. सकाळी खिचडी केली होती आम्ही, म्हणजे एक बारीकवाला साबुदाणा असतो ना तो आणला, भिजवला आणि केला, तर त्यांनी काही सकाळी खाल्ला नाही. मग मी त्याला एक दोन दिवस आधी बोलली होती की तुझ्यासाठी एक सरप्राईज आणेल, तर ते काय आहे नक्की मी तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनवून राहा. आणि आज माझा पेमेंट झालेला आहे, म्हणजे जवळजवळ मी मागच्या महिन्यामध्ये तेरा दिवस भरलेले होते, तर तो म्हणजे दिवस भरले होते, तर तर आज फायनली पेमेंट झालेलं आहे. तर त्या पेमेंटमधून छोटंसं गिफ्ट माझ्या पिल्लूसाठी, म्हणजे तेवढं म्हणजे खाल्लं आणि त्याच तोंडाला चव तरी येईल. स्माईल कर बच्चे. तर चला मी दाखवते काय आणलं. तर ढंटडान हे बघू शकता, आणलेली पाणीपुरी. तर चला आता मी पिल्लूला पाणीपुरी खाऊ घालते आणि तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. तर बघू पिल्लूला कशी वाटते पाणीपुरी. परत ती धर धर कसं उघडायचं ते
अरे नको करू केलं.
स्टॉप कर.
किती ती पेमेंट झालं? अरे
झालं बरोबर,
केवढा?
बरोबर झाला.
नऊ हजार.
हा नऊ हजार का आला,
मग किती? पाच हजार.
पाच हजार का आला,
मग केवढे? हां,
केवढे हजार जाऊ दे, किती बी होऊ दे, आपलं पोट भरलं ना.
दोन हजार. पप्पा म्हटलं लेकिन नवीन नवीन आठ हजार आहे.
कोण म्हणे, कधी म्हणे?
पप्पा काय होय.
बरोबर पकड वर प्रकाश कुठं मारतो.
आता मम्मा बनवते पण वरती धरणं पण बटाटा टाकलं कुत्र्यानं, बटाटा टाकलं नाही म्हटलं.
हम्म? हम्म.
बघ बघ खाऊ आकार
ले नऊ आपल्याला
तिखट आहे जास्त. चा चांगलं आहे का? मग मस्त आहे ना? बटाट्याचा
खाई बस. चांगलं का बरं?
पुढे वर तोंड लावायचं. टाकू पुढे बघ. शो टाकू बस
बस. अरे हे नको मला, खाली खाली नको, बस.
काय कर बदलू?
देऊ देऊ खातो का? खातो.
का खातो. अच्छा. ए.
हम्म.